Hi hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तर तो क्लिनिंगचा व्लॉग आहे. तर मी आज एक असं लिक्विड बनवणार आहे की ज्याने आपल्याला जी देवाची भांडी असतील किंवा पितळेचे देव असतात, चांदीचे असतात, तर ते जे आहेत तर ते क्लीन करता येतील, इझिली करता येतील असे. आणि घरगुती साहित्यातच हे बनवणार आहे मी. तर पाण्याचा बिलकुलही वापर करणार नाही आहे मी याच्यासाठी. तर सर्वात आधी एका वाटीमध्ये सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे एक चमचा. त्याच्यानंतर जो खायचा सोडा असतो तर तो घेतलेला आहे, तो पण एक चमचाभर घेतला आहे. आणि त्याच्यानंतर जे डिशवॉश लिक्विड असतं तर ते आहे ते एक चमचाभर घेतले. तर या पूर्ण क्लिनिंग प्रोसेसमध्ये मी पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही आहे बिलकुलही, आणि ते क्लिनिंग केलेलं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, अगदी इझिली घरामध्ये या सर्व गोष्टी अवेलेबल असतात, आपल्या रोजच्या वापरातल्या गोष्टी आहेत. आणि साधारणतः एक चमचाभर इतकं व्हिनेगर आहे तर ते घेतले आणि मी ते सगळं चमच्याने मिक्स करणार आहे. अगदी त्याचा फेस होतो, तर त्याचा पूर्ण फेस होईपर्यंत आपल्याला ते मिक्स करायचं आहे. आणि जे स्पंजची घासणी आहे तर त्याने क्लीन करायचं आहे. तर मी जी ग्रीन कलरची बाजू आहे तर त्याला ते जे बॅटर आहे तर ते लावून घेतले आणि ते असं थोडं थोडं करून जे तामण आहे त्याला लावून घेते आहे आणि थोडं अगदी हलक्या हलक्या असं हाताने मी ते घासून घेते आहे. तर एक 5 मिनिट लागतात आपल्याला हे लावून असं घासण्यासाठी. तर अगदी चकाचक अगदी क्लीन असं जे तामण आहे तर ते निघतं. आणि त्याच्यानंतर टिश्यू पेपर आहे तर त्याने किंवा कपड्याने क्लीन केलेलं आहे मी. तर जर तुम्हाला पाण्याने धुवायचं असेल तर तुम्ही पाण्यानेही धुवू शकता, पण मी ह्या ज्या व्हिडिओमध्ये तर पाणी बिलकुल नाही वापरलेलं, तर मी टिश्यू पेपर आहे तर त्याने क्लीन करून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही दोन्ही साईडने जे तामण आहे तर ते मी छान असं घासून घेतलं आहे आणि सर्व जे डाग आहेत अगदी इझिली असे गेलेले आहेत. 5च मिनिट लागलेत मला हे क्लीन करायला. याच पद्धतीने जो गडवा आहे, तांब्या आहे तर तो पण मी क्लीन करणार आहे. तर क्लिनिंगचं जे मिक्सचर आहे तर ते तांब्याला सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. आणि जेव्हा पण आपण देवाची भांडी असो किंवा चांदीचे देव असतात, पितळेचे असतात, टाक असतात, तर ते पण तुम्ही याच मिक्सचरने साफ करू शकता. अगदी इझिली अवेलेबल होते सर्व साहित्य घरामध्ये. जर सायट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने पाण्याचा बिलकुलही थेंब न वापरता देवाची जी भांडी आहेत तर ते अतिशय स्वच्छ झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता बिलकुलही डाग राहिलेले नाही आहेत. आणि मी टिश्यू पेपरने किंवा कपड्याने पण आपण पुसून घेऊ शकतो, स्वच्छ करून घेऊ शकतो. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण देवाची भांडी आहेत तर ती स्वच्छ केलेली आहे.
तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Bye bye.